नमस्कार, मी श्रीमती रत्नमाला दत्तात्रय होरणे, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंदर, सादर करीत आहे माझी स्वरचित कविता माझी शाळा जिल्हा परिषद शाळा. आईचं प्रेम मिळणार फक्त जिल्हा परिषद शाळेत, संस्काराचा खजिना मिळणार फक्त जिल्हा परिषद शाळेत, ज्ञानाचा अखंड झरा मिळणार फक्त जिल्हा परिषद शाळेत. हे मनोरंजनातून शिक्षण मिळणार फक्त जिल्हा परिषद शाळेत. भयमुक्त वातावरणात स्पर्धा परीक्षेचं सखोल ज्ञान मिळणार फक्त जिल्हा परिषद शाळेत. मोफत गणवेश, मस्त पुस्तकं मिळणार फक्त जिल्हा परिषद शाळेत. लज्जतदार चौरस पोषण आहार मिळणार फक्त जिल्हा परिषद शाळेत. अनुभवी अष्टपैलू मायाळू गुरुजन मिळणार फक्त जिल्हा परिषद शाळेत. क्लास 1 अधिकारी सर्व शिकले, क्लास 1 अधिकारी सर्व शिकले फक्त आणि फक्त जिल्हा परिषद शाळेत. खात्रीचं व्यावहारिक ज्ञानाचं गुणवत्तापूर्ण शिक्षण फक्त जिल्हा परिषद शाळेत. हो हो, जिल्हा परिषद शाळेत. हा हा, जिल्हा परिषद शाळेत. जिल्हा परिषद शाळेत. धन्यवाद.